मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी जलजीवन योजनेच्या मक्तेदारांना दिल्या सक्त सूचना. जुन्या योजनेला जलजीवन योजनेची मुख्य पाईप लाईन जोडण्याला ग्रामस्थांचा विरोध. तारदाळ खोतवाडी येथील जलजीवन मिशन योजना गेली 3 वर्ष रखडलेल्या अवस्थेत होती. सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांच्या उपोषण व आंदोलनाची दखल घेत मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी शुक्रवारी तारदाळ येथे पाहणी करून दौरा जलजीवन योजनेच्या सुरू असलेल्या व बंद असलेल्या कामाची पाहणी केली. तसेच रखडलेल्या कामासंदर्भात मक्तेदार व प्राधिकरण अधिकाऱ्यांना धारेवर धरत तात्काळ कामे मार्गी लावण्याच्या सक्त सूचना केल्या आहेत. शुक्रवारी सकाळी 9 वाजता मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी फिल्टर हाऊस परिसर तसेच दानोळी येथील वन विभागाअंतर्गत रखडलेल्या कामांचा पाहणी दौरा केला. यावेळी अनेक नागरिकांनी जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या निकृष्ट व अयोग्य कामाबाबत नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. तसेच अधिकाऱ्यांच्या पाहणी दौरा असल्यामुळे मक्तेदारांनी 4 दिवसापासून कामे चालू केल्याचा आरोपही नागरिकांनी बोलून दाखवला. तसेच नागरिकांनी दानोळीमध्ये असणाऱ्या जुन्या भारत निर्माण योजनेच्या पाईपलाईनला जलजीवन योजनेची मुख्य पाईपलाईन न जोडता नवीन जलजीवन योजनेची मुख्य लाईन जोडण्यात यावी, अशा सूचना नागरिकांनी केल्या. यावेळी मुख्य कार्यकारी यांनी रखडलेली अधिकारी यांची दखल घेत, सॉरी, रिटेक. यावेळी मुख्य कार्यकारी यांनी रखडलेले अधिकारी यांनी याची दखल घेत मक्तेदार व प्राधिकरण अधिकाऱ्यांना तशा सक्त सूचना करून त्यांची अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले. तर दररोज होणाऱ्या कामाची माहिती व्हॉट्सअपद्वारे देण्यात यावी, रखडलेली कामे वेळेत पूर्ण करून तसा अहवाल जिल्हा परिषदेला सादर करावा, तसेच या सर्वांची अंमलबजावणी काटेकोरपणे व गांभीर्यपूर्वक घेण्यात यावी, अशा सक्त व कठोर सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जीवन प्राधिकरण अधिकारी व मक्तेदार यांना दिल्या आहेत. तसेच तारदाळ खोतवाडीमधील जलजीवन योजनेच्या कामासंदर्भात पुढील महिन्यात पाहणी दौरा करणार असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सांगितले. यावेळी गावातील लोकप्रतिनिधी व सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.